गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेले साडेसहा. आज आहे पंधरा ऑगस्ट. पंधरा ऑगस्ट तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आमची लाडूबाई दररोज साडेसात वाजल्याशिवाय उठत नाही. आज सहा वाजताच उठली. ब्रश करायची ना, तिथं मी फुलं तोडली. मी ते फुलं तोडली. लवकर उठली होती मी फार पावणे सहा वाजता. चहा उकळायला ठेवला, दूध तापून ठेवलं, म्हणजे पिऊ सिद्धीला पटकन सात वाजता जायचं आहे. घेऊन उरकून आंघोळ्या वगैरे, हिटर लावला. बाई आमची लाडूबाईला झोपच झाली नाही. रात्री सुद्धा झोपली नाही लवकर ना, रात्री सुद्धा झोपली नाही. तर चला मग मला पण जायचं आहे. शेणकर वगैरे सगळं झालेलं आहे. बघू आता जमतं का जायला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गेलो तर करीन शूट. सिद्धीचं भाषण, पिऊचं भाषण नक्की बघा. सिद्धीचं भाषण सुद्धा ऐकवलेलं आहे मी, ते सांगा कमेंट करून कसं वाटलं ते कालच्या व्हिडिओमध्ये. चला मग दूध वगैरे काढायचं आहे. तुझा पहिले दात घासून तोंड धु, माळत जाईन तो पळ जा. चला बाय. मग काय काय रेडी झाली बाई माझी. मग चप्पल कुठं टाकली? हम्म आल्या काय मॅडम?
दुसरा दाखव दिसा ना मला.
चला हाताला धरायचं, चलायचं.
कशी वाटली मला शाळा? शाळा कशी वाटली? गाडीवाणी.
नाही नाही आवडली शाळा. कशी वाटली तुझी शाळा? झाली पंधरा ऑगस्ट आणि चाललो घरी. ऐ वरा कशी
माझं भाषण करता करता तुम्हीच आलात.
भाषण संपलं ना, आपण आम्ही गेलो तर पिऊचं भाषण संपत आलेलं होतं,
नाही, तुम्ही चालू होतं, चालू नव्हतं.
चालूच होतं, पण आता उतरस्त.
तुम्ही तुम्ही गाडीतून उतरायला लागलं तर इथं भाषण संपलं.
हा संपलं ना मग.
पेन्सिल आणि पट्टी भेटली.
खायचे तुला?
मम्मा, मला पेन्सिल आणि पट्टी भेटली.
हा, परीक्षेत आता असंच हे करायचं पिऊ अभ्यास.
केलं.
मग तुम्हाला लवकर चला म्हणलं ना आले. आमचं काही मज गुळगुळ आहे. किती लवकर उठा. मग आ, मग आज तुमचं उरकत होत ना, मग कपडे धुवून आले. काय
आई, आई,
दीदीच काय? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. आई आई, लय गाडी आलं ती. कुठं बसलं पिवताय पशी ना? आय वरा, कुठं बसला बाबडू? पी पशी ना? हा, मग
ही कोण आहे? ही कोण आहे? दादा यो.
दादा दीदी.
मला तर म्हणते.